दोन शब्द काय सांगू शकता आपण या निवडणुकीच्या संदर्भामध्ये?
त्या संदर्भात म्हणजे की जे मोदीमुळे जी लाट आहे काम करण्याची, कारण यांना 60 वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेसवाल्यांनी काही कामं नाही करू शकले. जे 4.5 वर्षाचे जे एवढा विकास केला, तर हे गोरगरिबाची जनतेकरता एक विकास केला.
अच्छा, आपण कुठून आलात?
हा अंढेरा, तालुका देऊळगाव, जिल्हा बुलढाणा.
ओके, धन्यवाद. काय सांगू शकता दोन शब्द?
शिवसेना येते येते,
जिंदाबाद.
येते म्हणजे येते. मोदी सरकार बनते. मोदी सरकार, मोदी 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 मोदी.
बुलढाणा जिल्ह्याचे खासदार प्रतापराव जाधव.
हा, काय सांगू शकता दोन शब्द?
दोन शब्द म्हणजे या बुलढाणा जिल्ह्याचे खासदार प्रतापराव जाधव होणारच आणि ते भाऊ भारी बहुमताने निवडून येतील.
आपण कुठून आला?
आम्ही चिंचोलीवरून आलेलो आहोत सर्वजण आणि शिवसेनेचा खासदार प्रतापराव जाधव निवडून येतील अशी आम्हा सर्वांना आशा.
तालुका कोणता आपला?
तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा.
तालुका. आणि आता आपण कुठे चाललात?
खामगावला, उद्धव ठाकरे यांच्या सभेमध्ये.
म्हणजे या निवडणुकीचे चित्र हे स्पष्ट झालेलं आहे का?
प्रतापराव जाधव. प्रतापराव जाधव.
मोदी. हर हर मोदी,
हर हर मोदी, हर हर मोदी, हर हर मोदी, हर हर मोदी,
हर हर मोदी. काय सांगू शकता दोन शब्द या निवडणुकीसंदर्भात?
या निवडणुकीमध्ये मोदी साहेबांना 100% निश्चित आहे आणि मोदी साहेबांनी चांगले काम केल्यामुळं सगळ्या लोकांचा विश्वास मोदी साहेबावर आहे आणि 100% लोक मतदान नाही मोदी साहेबांनाच करतील असा माझा विश्वास आहे.
मुलाखत घ्या पहिले. हे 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 इकडे हा हा बाय.
हा, या. या या, त्याच्या बाजूला उभं राहा.
हा बाजू उभे आणि इकडे.
दोन शब्द.
आम्ही फक्त मोदीला मतदान करणार, फक्त देशासाठी. आणि प्रतापराव जाधव हे आमचे
म्हणजे आताची जी निवडणूक आहे याच्यामध्ये आपण आता काय भूमिका घेणार?
आम्ही आता या निवडणुकीमध्ये मोदी साहेबांना चांगल्या मताने निवडून आणू. कमीत कमी 375 जागा मोदी साहेबांच्या येणार हे आमचा निश्चय आहे.
मोदी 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 मोदी. प्रतापराव जाधवांना तुम्ही दिल्लीमध्ये पाठवणार का?
100% पाठवू.
कोणाला पाठवणार?
प्रतापराव जाधव यांनाच मतदान करू आणि त्यांना दिल्लीला पाठवू.
मोदी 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 मोदी. काय सांगू शकता दोन शब्द या निवडणुकीच्या संदर्भामध्ये?
आम्हाला मोदी पाहिजे फक्त.
मग तुम्ही मतदान कोणाला करणार?
हे प्रतापराव जाधव.
दिल्लीमध्ये पाठवणार का त्यांना?
दिल्लीमध्ये पाठवणार आहोत.
धन्यवाद.
खूप बदल पडला. नरेंद्रभाई मोदीच्या नावावरच सगळं हे या ठिकाणी हे होईल मतदान होईल.
नरेंद्र मोदींनी विकासात्मक कार्य केले, देशासाठी कार्य केले असं तुम्हाला म्हणायचं का?
हो.
मग तुम्ही कोणाला मतदान करणार?
नरेंद्र मोदीला.
नरेंद्र मोदीचे मग उमेदवार म्हणून कोण आहेत या ठिकाणी?
प्रतापराव जाधव शिवसेनेचे.
त्यांना दिल्लीमध्ये पाठवणार का?
हो.
अच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. के के लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत, सुस्वागतम. आपण आलेलो आहोत खामगावमध्ये आणि या ठिकाणी जंगी सभा होते. शिवसेना प्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांची सभा या ठिकाणी होत आहे. हे आपण जनसमुदाय या ठिकाणी बघतो आहोत. आपण आहोत के के लाईव्हमध्ये, आपण आलेलो आहोत खामगावमध्ये आणि महायुतीचे तरुण तडफदार उमेदवार आदरणीय प्रतापराव जाधव खासदार महायुतीकडनं, तर त्यांच्यासाठी ही प्रचंड जाहीर सभा या ठिकाणी होते. या सर्व क्षणचित्र आपण बघतो के के लाईव्हमध्ये. हा सर्व जनसमुदाय या ठिकाणी जाहीर सभेला आलेला आहे. शिवसेना प्रमुख उद्धव साहेब ठाकरेंची सभा या ठिकाणी होते आणि हा जनसमुदाय या ठिकाणी आलेला आहे. प्रचंड पाठिंबा या ठिकाणी मतदारांचा मिळतोय महायुतीचे उमेदवार आदरणीय प्रतापराव जाधव यांना.
प्रतापराव जाधव यांचा फार मोठा मोठा क्रमांक त्या ठिकाणी. करोडो रुपये त्यांनी या केंद्र शासनाच्या माध्यमातून या महाराष्ट्राला मिळवून देण्यामध्ये त्यांचा
आणि या ठिकाणी भाषण सुरू आहे. आदरणीय सिंदखेडराजा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकरांचं या ठिकाणी भाषण सुरू आहे. हे सर्व क्षणचित्र बघतो आपण के के लाईव्हमध्ये. महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी जाहीर सभा होते खामगावमध्ये. आपण बघू शकता जनसमुदाय या ठिकाणी आलेला आहे, प्रचंड जनसमुदाय या ठिकाणी आलेला आहे आणि हे सर्व क्षणचित्र आपण के के लाईव्हच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवतो. बुलढाणा लोकसभेची जी निवडणूक सुरू आहे या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी जाहीर सभेसाठी आलात. दोन शब्द के के लाईव्ह दर्शकांना काय सांगू शकता?
मी दर्शकांना सांगू शकतो की सर्वांनी खासदार प्रतापराव जाधव, माननीय खासदार प्रतापराव जाधव यांनाच मतदान करा आणि त्यांना विजयी करा.
बहुमताने विजयी करा असं यांनी या ठिकाणी आवाहन केलं. आपलं नाव आणि गाव सांगावं.
विलास केशव चौरे, कोनड खुर्द, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
आपण काय सांगू शकता दोन शब्द? ही जी निवडणूक सुरू आहे, आपण आपल्या उमेदवाराला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलात, तर आपल्याला दिल्लीमध्ये कोणतं सरकार हवं?
भाजप.
तर आपल्याला दिल्लीमध्ये नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामध्ये भाजप सरकार हवं. त्यासाठी तुम्ही मग मतदान कोणाला करणार?
शिवसेनेला.
शिवसेनेच्या उमेदवाराचं नाव काय?
प्रतापराव गणपतराव जाधव.
यांनी स्पष्ट भाषेमध्ये सांगितलेले आहे की जे उमेदवार आहे महायुतीचे प्रतापराव जाधव यांना आम्ही मतदान करणार आहोत. आपण आलेलो आहोत जाहीर सभेमध्ये, ऑन the स्पॉटमध्ये आलेलो आहोत. ऑन the spot report आहे आपला हा. के के लाईव्हच्या माध्यमातून मी सर्व क्षणचित्र यांचं काय मत आहे ते के के लाईव्ह दर्शकांना यापर्यंत. या ठिकाणी प्रचंड नारे देतात, प्रचंड गर्दी आहे आणि प्रचंड पाठिंबा देण्यासाठी हम तुम्हारे साथ हैं.
तुम आगे बढ़ो,
शिवसेना जिंदाबाद, शिवसेना.
पाठिंबा देण्यासाठी आपल्या उमेदवाराला प्रतापराव जाधवांना प्रचंड पाठिंबा देण्यासाठी सर्व मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. आपण काय सांगू शकता दोन शब्द?
मी कळमेश्वरून आलेलो आहे, मेहकर तालुका. आमच्या भागामध्ये भाऊंना जवळपास 70%पेक्षा जास्त वोटिंग भाऊंना होईल आणि सगळ्यांचं समाधानकारक त्यांनी प्रत्येक समाजाला, तळागळातल्या प्रत्येक समाजाला सोबत घेऊन चालण्याचं काम खासदार साहेबांनी केलं आणि त्यांचीच पुन्हा आज रोजी त्यांना मिळत आहे.
अत्यंत जबरदस्त प्रतिक्रिया या ठिकाणी दिलेली आहे, मार्मिक प्रतिक्रिया दिलेली आहे की खासदार साहेबांचं प्रतापराव जाधवांचं कार्य कशा पद्धतीचे आहे, सर्वांना सोबत घेऊन चालणार आहेत असं यांनी या ठिकाणी सांगितलं. आणि प्रचंड पाठिंबा देण्यासाठी हा जनसमुदाय या ठिकाणी प्रतापराव जाधवांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. आपण हे सर्व क्षणचित्र बघतो के के लाईव्हच्या माध्यमातून. मी खामगावमध्ये आलेलो आहोत, ऑन the spot report घेण्यासाठी आलेलो आहोत. ऑन the स्पॉटवरनं, झिरो ग्राउंड लेवलवरनं हे सर्व क्षणचित्र मी आपल्यापर्यंत देतोय खामगावमधनं. आपण बघू शकता या ठिकाणी हे सर्व मंडळी जे आलेले आहेत, कार्यकर्ते पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत, आपल्या उमेदवाराचा उत्साह वाढवण्यासाठी आणि त्यांना दिल्लीत पाठवण्यासाठी तुम्ही इथं आलात.
दिल्लीत पाठवण्यासाठी आणि नरेंद्र मोदीचे हात बळकट करण्यासाठी भाऊंना आम्हाला कोणत्याही हालतीत दिल्लीत पाठवायचं आहे.
भाऊंना कोणत्याही परिस्थितीमध्ये दिल्लीला पाठवायचं असं यांनी या ठिकाणी सांगितलेलं. आपण इकडे बघू शकता की सभा या स्थळावर आलेलो आहोत आणि प्रचंड जाहीर सभा या ठिकाणी होते आणि डॉक्टर शशिकांतजी खेडेकर साहेबांचं या ठिकाणी भाषण सुरू आहे. आपण हे सर्व क्षणचित्र आपण बघता के के लाईव्ह मध्ये.
महायुतीच्या 5 वर्षात जी कामं झाली ती मागच्या 50 वर्षात झाली. माननीय नितीनजी गडकरी यांचे रस्ता 34 कोटी खाती, बँकेची खाती. विचार करा, 5 वर्षात 10 पटीने आपण काम केलं. कामाच्या बद्दल मी जास्त महायुती सरकार रासप यांच्यातर्फे जे सरकार आहे त्यांना असं सगळ्यांनी सगळेजण म्हणतात की यांचे सामाजिक न्यायाची भूमिका नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे लंडनचं घर आहे ते घेण्याचा विचार कितीतरी दिवसापासून होता, कितीतरी वर्षापासून काँग्रेस सरकार विचार करत होतं पण कृती करत नव्हतं. पण आपल्या सरकारने ते आल्याबरोबर ग्रहण केले लोकांना सुद्धा अन्याय दूर करण्याचा, वाचा फोडण्याचं एक कमिशन सरकारने नेमलं. एवढंच नाही तर जे घुमंतू आहेत, जे भटक्या विमुक्त जाती जमाती आहेत, त्यांचा यांनी प्रत्येक वेळेस सभागृहात संभाषण केलेलं आहे, डिबेटमध्ये भाग घेतलेला आहे आणि मुद्दे व्यवस्थित मांडलेले आहे, जेणेकरून या सरकारचं धोरण चांगलं राहील, जेणेकरून आपल्याला ही कल्पना आहे त्या पुलवामा आणि नंतर बालाकोट या इथे जे हल्ले झाले त्यात मला कल्पना आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे काय झालं ते.
जय हिंद जय महाराष्ट्र. के के लाईव्ह मध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत सुस्वागतम. आपण आलेलो आहोत जाहीर सभेमध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी उद्धव साहेबांची जाहीर सभा आहे. शिवसेना प्रमुख उद्धव साहेब ठाकरेंची जाहीर सभेमध्ये आपण आलेलो आहोत. हे सर्व क्षणचित्र आपण ऑन the spot आपल्यापर्यंत पोहोचवतो के के लाईव्हच्या माध्यमातून. महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या
पण माझं असं म्हणणं आहे की ही जी कृत्य आपण जे केलं, जे पाकिस्तानात घुसून आपण केलं, त्याला सर्व जगातल्या सर्व देशांनी मान्यता दिली आणि म्हटलं हे कृत्य योग्य आहे.
प्रचारार्थ ही जाहीर सभा आयोजित केलेली आहे. आपण खामगावमध्ये आलेलो आहोत. हे सर्व क्षणचित्र बघतो आपण. जाहीर
हे पहिल्यांदा झालेलं आहे आणि मोदींनी प्रत्येक देशात जाऊन भारताची प्रतिमा उंचावली.
हे सर्व क्षणचित्र बघतो आपण आपण आलेलो आहोत खामगावमध्ये आणि या ठिकाणी जाहीर सभा होते.
त्यांचं लक्ष भारताकडे वेधलं आणि भारताला दहशतवाद कमी करण्यासाठी त्याची प्रतिमा उंचावली.
शिवसेना प्रमुख उद्धवसाहेब ठाकरेंची जाहीर सभा आहे. महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधवांसाठीच्या प्रचारार्थ ही जाहीर सभा आहे.
मित्रांनो, मी एका मिनिटातच आटोपतो घेतोय.
महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ शिवसेना प्रमुख उद्धव साहेब ठाकरेंची या ठिकाणी जाहीर सभा होते.
मनापासून मी तुम्हाला सांगू इच्छितो. मला माहिती आहे गुलाबराव पाटील यांना ऐकायचं आहे.
हे सर्व क्षेत्र चित्र केके लाईव्हच्या माध्यमातून
18 तारखेला.